हॅलो, येतोय का आवाज? सन्माननीय व्यासपीठ, माझे सगळे गुरुवर गुरु आणि मित्रमैत्रिणींनो, हॅलो. आज आपण जे जमलोय इतक्या वर्षांनी, 25 वर्षांनी, तर शिक्षक तुम्हाला पण सांगायचं आहे की याच्यातली बरीच मुलं आम्हाला आजच भेटली. म्हणजे शाळा जेव्हा आम्ही रिझल्ट घेऊन गेलो 19 जून 2001 साली, त्याच्यानंतर आज बरीच मित्र परत भेटले. जेव्हा 2-2.5 महिन्यापूर्वी आमचा गेट टुगेदर घेण्याविषयी संकल्पना मांडली होती आणि ठरलं होतं की हे गेट टुगेदर आपण घेऊ सगळे मिळून, तेव्हा पहिल्यांदा तर मला विश्वासच वाटत नव्हता असं काही घडेल. जेव्हा व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट झाला तेव्हा आम्ही काही जण लेफ्ट झालो होतो. ही संकल्पना येऊ शकत नाही, आपण एकत्र येणार नाही, कारण कोण कोण कुठे आहे हे म्हणलं ही चर्चा आपण होईल का नाही, म्हणजे ह्या कार्यक्रम होईल का नाही, घडेल का नाही ते वाटत नव्हतं. पण आज सगळ्यांनी प्रयत्न केले, नंतर काही मित्रांनी मैत्रिणींनी त्यात जास्त पुढाकार घेतला, त्यामुळं आपण आज सगळे भेटू शकलो. आता शाळेबद्दल बोलायचं तर या शाळेने आम्हाला घडवले. आम्ही जे आज कुठल्या पण क्षेत्रात जे काम करतोय, मी ट्रॅव्हल क्षेत्रात काम करतोय आणि देश विदेशात जायची संधी मिळते बऱ्याच वेळा. तर आम्हाला माझी मुलगी एकदा मला विचारत होती, कारण परदेशात जाणं बऱ्याच वेळा होतं किंवा व्हिसा वगैरे असे जिथं इंग्लिशचा जास्तीत जास्त वापर करायला लागतो, तर मुलगी विचारत होती, पप्पा तुम्ही इंग्लिश शाळेत शिकले किंवा इंग्लिश शाळेत तुम्ही शिकले होते का? तर मुलीला मी सांगितलं होतं की मी इंग्लिश शाळेत शिकलो नाही, पण माझ्या शाळेने मला इंग्लिश एवढं चांगलं शिकवलंय की मला त्याची गरज म्हणजे असं वाटतच नाही आपण इंग्लिशमध्ये नाही म्हणून, इंग्लिश शाळेत शिकलो नाही म्हणून. तर अशा पद्धतीने आम्ही शिकलो. इथं आम्हाला संस्कार मिळाले. म्हणजे जे संस्कार मगाशी त्या ताईने सांगितलं की वक्तशीरपणा, म्हणजे तिने सांगितलं की बाहेर उशीर झाला की बाहेर थांबून ठेवायचे विद्यार्थ्यांना. आम्ही तर मला चांगलं आठवतं, शनिवारी शाळा असायची सकाळी, आम्ही विद्यार्थी दुपारी शाळेत जायची सवय, त्यामुळे सकाळी लवकर उठणं आम्हाला होत नव्हतं. थंडीच्या दिवसात जेव्हा सकाळी 6-6:30 उठून शाळेत यायला लागायचं तेव्हा बऱ्याच वेळा उशीर व्हायचा. उशीर व्हायचा तर त्या गेटवर साखरे सर आमची छडी घेऊन असे उभे असायचे आमच्या स्वागतासाठी, जे उशिरा येतात त्यांच्या, तर त्यांच्या धाकाने किंवा ती छडी बसू नये म्हणून त्या थंडीच्या दिवसात पण आम्ही लवकर यायचो. तो वक्तशीरपणा जो आमच्या अंगात बसला किंवा ते जे संस्कार आमच्यात झाले त्याचा उपयोग आता आम्हाला होतो. त्याचं श्रेय सगळं माझ्या शाळेला आहे, माझ्या शिक्षकांना आहे. तसंच आम्ही वर्गात पण म्हणजे वर्गात असताना काही कामं आम्ही स्वतः करायचो. मला चांगलं आठवतं, जेव्हा शाळेचं स्नेहसंमेलन असायचं तेव्हा वर्ग 9वीचे वर्ग आम्ही स्वतः पेंटिंग केलेले आहेत.
तर आता सध्या ही ची पिढी हे करू शकत नाही, पण ते करायला तो जो आनंद मिळायचा आणि त्यातून शिक्षकांची शाबासकीची थाप मिळाल्यावर जे बरं वाटायचं त्याची सर कुठंच नाहीये. आणि ते फक्त माझ्या शाळेत मला अनुभवायला मिळालं. तसंच आजचा एक अनुभव सांगतो. सकाळी जेव्हा पहिल्यांदा शिक्षकांना सगळ्यांना भेटायला गेलो तेव्हा शिंदे सरांनी तोच मला बाणा आठवला 25 वर्षापूर्वीचा. शिंदे सर म्हणले तुम्ही उशीर केलाय, हे चुकीचं, म्हणजे त्याच याच्यात त्यांनी दरडवण्याचा किंवा ओरडण्याचा प्रयत्न केला जरा. तेव्हा मला एक आठवलं की शिक्षक हा शिक्षक असतो, कारण एखादा राजकीय व्यक्ती किंवा एखादा आमदार माजी होईल, पण शिक्षक हा कायम आपल्याला शिक्षकाच्या भूमिकेत असतो. शिक्षक कधी माजी होत नाही. आणि त्यांची जी आपल्याला थाप असते किंवा जे ओरडणं असतं ते आपल्याला या 40व्या वर्षी आम्ही आहे आता जवळजवळ सगळे, तर त्या याच्यात पण आम्हाला ते मिळालं. तर अशा पद्धतीने ज्या शाळेने मला घडवलं किंवा आपल्या सगळ्यांना घडवलं, ज्या शिक्षकांनी मला घडवलं, त्यांच्याप्रती मी एक परत कृतज्ञता व्यक्त करतो. आणि तुम्ही सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन वेळात वेळ काढून तुमचं बिझी शेड्यूलमधून सगळे आज आवर्जून उपस्थित राहिला, त्यामुळे शिक्षकांना पण आणि माझ्या मित्रमैत्रिणींना पण आवर्जून धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद प्रशांत, तुझ्या या शालेय जीवनाच्या मनोगताबद्दल. आता आपण आगळमे सरांचा सत्कार करूया. त्यांना काही कारणास्तव घरी जायचे आहे. वर्षा पाटील, कौस्तुभ जोशी, प्रसाद सावंत, प्रशांत ठोके यांनी सरांचा सत्कार करण्यासाठी व्यासपीठावर यावे ही विनंती.
दुसरी लिंक टाकली ना बाहेर.